नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज तिळाची चिक्की करून दाखवणार आहे. तिळाची चिक्की करण्यासाठी तीळ घेतलेत, गूळ घेतलाय आणि तूप घेतलंय. आता चिक्की करण्यासाठी एक वाटी तीळ घेतलंय. ते तिळाचा थोडं तुम्हाला काळसर दिसणार आहे. ते का दिसणार तर गावरान तीळ येतं, हे काय पॉलिश केलेलं तीळ नाही. पॉलिश केलेलं तीळ असते ती आपण विकत आणतो तीळ, त्याला असं पॉलिश केलेलं. त्याच्यामुळे आता हे गावरान तीळ तुम्हाला थोडं काळं दिसणार आहे. एक वाटी तीळ घेतलेत मी. आता एक वाटी गूळ घेतलाय. आता हे गूळ खिसून घेतलाय. आता गूळ इरगळायसाठी आम्ही खिसलाय, तुकडे घेतले तर लवकर इरगळत नाही, त्याच्यामुळे खिसून घेतलाय. आता हे दोन तीन चमचे तूप घेतलंय, आपल्या घरचं तूप आहे. आता हे दोन तीन चमचे तूप का टाकायचं, ते चिटकून आहे खाली, आपण चाचणी घेताना बी चिटकून आहे आणि परत आपल्याला पळपुटावर घ्यायचंय, त्याच्यामुळे ते खाली चिटकून आहे म्हणून आपल्याला तूप टाकायचं त्याच्यात. आता तीळ भाजण्यासाठी तवा चुलीवर ठेवून घेऊ. आता तीळ भाजण्यासाठी तव्यात तीळ टाकून घेऊ आपण. आता लय भाजायचं नाही आपल्याला, ह्याला कडक लालसर थोडा कलर येऊन द्यायचा आहे. असं सारखं हलवून हलवून भाजून घ्यायचं चांगलं आणि थोड्या जाळावर भाजायचं बघा आपल्याला. लय मोठा जाळ घालायचा नाही, मोठा जाळ घातला तर करपतंय, त्याच्यामुळं बारीक जाळावर लालसर कलर आणायचा ह्याला. हे आता कलर बदलायला लागला तिळाचा. आता आपण अजून थोडं दोन मिनिट का होईना ह्याला हलवून घ्यायचंय. आता तिळाला लाल कलर आला, आता काढून घेते. आता तीळ जरा पाच मिनिट गार होऊन देऊ आपण. आता मी लाकडी पळपट घेतलाय बघा. आता त्याला आपण तूप लावून घेऊ. आता तूप का लावायचंय तर ते चिक्की चिटकून आहे ह्याला, आणि बेलण्याला पण लावून घ्यायची, बेलण्याला पण चिटकून आहे आपल्याला, ह्याच्यावर लाटून घ्यायची चिक्की. तर थोडं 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 हलक्या हाताने याला लावून घ्यायचं तूप. असं चौकून लावून घ्यायचं, म्हणजे पसरून घ्यायची आपल्याला ह्याच्यावर चिक्की. आपलं पळपूट बेलण्याला तूप लावून झाला. आता आता पाक करायसाठी चुलीवर कढई ठेवून घेते. आता कढईत तूप टाकून घेते.
आता तूप पातळ झालं, त्याच्यात गूळ घालून घेते. आता ह्याच्यात पाणी टाकायचं नाही, आता ह्या गुळातच पाणी होतंय. आता ह्याला पाक झाला की मग ह्याच्यात तीळ टाकून घ्यायच्यात, आपल्याला पाणी अजिबात टाकायचं नाही ह्याच्यात. आता ह्या गुळ पातळ झालाय, आता हे शिजायला चालू होईल इथून पुढे. आता आपल्याला हलवून शिजून घ्यायचा गुळ चांगला. आता बारीक जाळावर ह्या आता कसा फेस कटलाय गुळ. आता आता ह्याला चाचणी यायला लागली, आपल्याला असा हलवून हलवून घ्यायचा सारखा, म्हणजे करपट होत नाही चाचणी. आता चाचणी आली का बघू आपण पाण्यात टाकून. तेव्हा का गोळी बनली, आली चाचणी. आता खाली उतरून घेते मी. त्याच्यातच तीळ टाकून घ्यायचे, तीळ टाकून चांगला हलवून घ्यायचा आहे. हे का बघा कसं मिक्स झालंय. आपल्याला आता पळपटावर घ्यायचं हे काढून. आता बेलण्याने लाटून घेते. आता सगळ्या पळपटावर चांगलं पसरून घ्यायचे. आता पळपट असा फिरवून बघा किती भारी लाटायला आलंय. हे तूप लावल्यामुळं बेलण्याला पण चिटकत नाही आणि पळपुटाला पण चिटकत नाही. बघा किती भारी चिक्की आली. आता हे जाड बी लय ठेवायचे नाही आणि पातळ बी करायचे नाही, मध्यम ठेवायचे. आता ही चिक्की गरम आहे तर चाकूने कापून घेते, परत कडक झाल्यावर कापायला येणार नाही.
हे बघा बघा किती गरम गरम आहे म्हणून भारी कापून घ्यायला आलंय. कडक झाल्यावर कापायला येत नाही बघा, गार झालं की लगेच कडक होत आहे. आता ही चिक्की आपली कापून करून झाली. आता गार करायला ठेवते जरा. आता चिक्की गार झाली, काढून घेते आता. आता चाकूने काढून घ्यायचे बघा असे एक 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 तुकडा. आता हो का किती भारी चिक्की झाली, किती हो का भारी कापून बी किती वड्या मस्त निघल्यात आहे. कसलीच चिटकली नाही, पोळपाटाला चिटकली नाही, बेलण्याला चिटकली नाही. आता विकत आपल्याला चिक्की भेटते बघा ही, पण विकतच्या पेक्षा आपली ही घरची ऐकन का, आपलं घरगुती निर्मळपणा असतो आपला. विकतची कशी केली कशी नाही आपल्याला माहिती असते का, त्याच्यामुळे आपले घरी करून खायची कधीतरी. घरी एवढा खर्च येत नाही, विकत घेण्यापेक्षा कमी येतो. आता ह्या काही तिळाची चिक्की बनवली बघा मी. आता गुडघेदुखीच्या माणसाला तर लय चांगली खायला ही. आता ही कुणा कुणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.